मंडळी, कसे आहात सगळे? आज आम्ही आलोय गावाला आणि आमचा प्लॅन आहे पोपटी बनवायचा. चला तर आता तयारी करूया पोपटी बनवायची. इकडे बसलेले आहेत आहो.
ही बघ आली पोपटी घेऊन. ही बघ आली पोपटी घेऊन. दे.
काय दे?
मला मोबाईल. पप्पा, मला मोबाईल दे. मला थंडी लागते पोपटी बनवायला.
वारा जाम आहे ना म्हणून. ते स्वेटर. साहित्य टाकून घेऊया. चिकनमध्ये सगळं साहित्य टाकून घेऊया. दही ऐकोड जरा. असू दे. सुरी कापशी तर बघ, ए ए बाई, दे इकडं. पकड.
बंद करून, चालू बंद करून घ्या की हो.
हिरवं वाटण आहे आपलं, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे. अंदाजेच टाकणार आहे
एक नंबर.
याच्यात जरा. आणि आपला मसाला आणि हे आहे. चवीपुरतं मीठ. मसाला पण नाही, कसुरी मेथी चुरून टाक. थोडंसं टाक. बस बस. ते मी हे टाक, चिकन मसाला आणि कसुरी मेथी. आता चिकन मसाला घेतलाय. बस बस कर. आणि आपला साधा मसाला नाही. दही टाकलं त्याच्यामुळे टाक जरा. आपला घरगुती मिक्स मसाला अंदाजे टाकायचा आहे. कसुरी मेथी थोडीशी, तुम्हाला पाहिजे असेल तर टाकायची.
आता हे सगळं मॅरिनेट करून घ्यायचं. आई, थोडंसं तेल टाक आणि थोडंसं गोड तेल. बस बस. आता हे सगळं कालवून अर्धा तास मॅरिनेट करत ठेवूया. बघ कसं दिसतंय, छान ना?
बरोबर.
केळीची पानं घेतलेली आहे चिकन बांधण्यासाठी, पोपटीमध्ये टाकण्यासाठी. आपली तयारी झाली आहे. ही मामुर्डी आहे.
काही ठिकाणी त्याला भामरूट बोलतात.
काय आपलं आणि हे आपलं साहित्य आहे, शेंगा.
हे साहित्य घेतलेलं आहे.
हे आपलं चिकन मॅरिनेट चिकन आहे मॅरिनेट केलेलं.
आपलं नाही बघ, घेतलेलं आहे.
पण शेवटला येणे मेन ते खिलाडी ते आहे, रेडी आहेस त्या, त्यांच्याशिवाय पोपटी अधुरी. होणार होते हो.
हे अशा प्रकारे बांधून घ्यायचं आहे.
घ्या घ्या बांधून.
मी क्रॉसेस घेतले पान तरी पण.
हो घ्या.
ये और ये हम काम कर रहे हैं.
ये हमारा आंगन है. नहीं नहीं, ये मैं हूँ.
अभी जाएगा और आएगा.
ये मेरे फ्रेंड्स है और हमारी पार्टी हो रही है.
तो काम पे कैसे आएगा फिर एक तारीख को?
इथं मी काय खाली बसू? पप्पा एक गोल.
नाही नाही काढणार भाई मामा.
हे हवंय काय?
तो भाई मामा तिकडे हाय कर भाई मामाला.
उसको भी फोन किया था.
हाय कर.
हॅलो.
रामसुमन.
इकडे चूल पेटवणं चालू आहे तंदुरी बनवण्यासाठी.
एकदा आग पकडली पाहिजे.
हे आपलं चिकन बांधून झालेलं आहे.
तुला थंड.
मला चुकून बोलवलेला.
नाही, मी सांगेन.
ह्याचं पेमेंट नाही केले बोलत होता काहीतरी.
पहिले शेंगा टाकतो.
हा.
शेंगा टाकायच्या.
नाही नाही, तुम्ही मला बोललेले की तुम्ही कुठे गेले ना गावाला आल्यावर हा.
आपण
तुम्ही फोनच नंतर.
ई ब.
शी, आता नको टाकू.
टाकू दे, टाकू दे.
बबडी पण हेल्प करायला लागलेली आहे.
स्टॅबिलायझर हे आपलं इनो ह्याचं ना.
चिमटा मला पण.
हा ठीक आहे, ते पण त्याला आम्ही घेऊन यायला सांगतो ते याला
ते मच्छी पण घेतलेली आहेत.
तो बघू काय सांगतो त्याच्यावर आपण मग घेऊ डिसिजन.
हा? काय घेतलेलं?
हा.
त्याच्यानंतर चिकन टाकून घेतलंय आणि नंतर मीठ टाकायचं ना?
हो.
मीठ नंतर टाकायचं ना?
मी थोडंसं शेंगदाणा टाकून देऊ पाहिजे.
हा, मग 5,000 बनवा, चेक बनवून टाका 5.
शेंगांवर मीठ टाकून घ्यायचं.
त्याच्यानंतर चिकन लावतोय.
ठीक आहे. हा हा, आणि ते AMCचं पण दिलंय बघा.
इकडे.
हॅलो.
कशी बोलतो ती इकडे इथे ये.
पाठवलंय काय?
खाली कोणती थांब.
हॅलो.
खाऊ मी तू. मी खाऊ.
ठीक आहे, मी बघतो ते.
मी नाही खाणार मग, मी नाही खाणार. तू तू खाशील, तुम्ही पडवले.
नाही बा, दुसरी आहे इकडे.
तुला काळजी नाही आवडत.
मला काळजी आवडत.
हा रेडी आहे फुलबी.
आई ग.
क्या फोन उठा रहा है कि नहीं?
शेंगा टाकायच्या परत.
ए बाबडी.
हो, टाक.
बाबडी, शेंगा टाक.
टाकायचंय तुला.
टाक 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 याच्यात.
रुको, लाईन पे लेता, रुको.
हा, टाक अजून.
सगळ्या बाजूनी पसरवायच्या.
ब्लोर पाहिजे, ब्लोरो पटापट आला नाही.
दे इकडे दे, मी कुठे घेतलं एवढं?
ती धुराने डोळे फुटतात.
ते बघा तिकडे. This is ready. ठीक आहे.
नाही, तुम्ही असंच करू का?
वापरतो वापरतो. भांडे बनवले आहे तंदुरीचं याची बोली नाही.
म्हणजे पत्र्याच्या डब्यात नाही का?
बनवलेला एवढा मोठा आहे.
ठीक आहे. टाट टाट टाट.
हे पाणी पाणी त्याला बोल, पाणी घेऊन ये.
मागी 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 मागी.
अशा प्रकारे सगळं लावून घ्यायचंय. मुरडी लावायची परत वरती.
हे त्याच्यावरती टाक.
मोठ्याने बंद करून ठेवायचं.
हां,
पप्पा, हे त्याच्यावरती टाक.
नो.
हे बघ तिकडे. हे बघ तिकडे. हे टाक हो.
राहू दे बबडी, राहू दे. तिथं काय तर लागतो.
ठेवलं ठेवलं ठेव. भाई, चिमट्याने खतम ठेव.
ते बास कर.
बस, लागलं ना पाहिजे.
बाजल.
बास कर.
इथे एक राहील बघ, इथे एक.
पाटकन वाजलं गणपती.
उलटा कर.
बर.
याच्यावरती. काय रे, धुतलंस तोंड?
अशा प्रकारे पॅक करून घेतलंय
आता डोळ्याला पण झाली आग.
मडकं. आणि मग त्याच्यावर
याच्यावरती आता मग आम्ही चोडं लावणार.
म्हणजे पाला जळण्यासाठी चोडं, पाला, लाकडं.
एवढं मस्त आहेत, वाकडी वाकडी मस्त राहते.
पडत नाही लगेच.
पडा पण.
<laughs> पडा पडणार तरी पडली.
पाडू नको, डबल होईल.
तुला नेटवर्क जा म्हणजे इथे तुला फुल स्पीड आहे.
अजून डबल धक्का
कोणत्या पकडवर?
कापताना वरती बोकड.
हो गे.
हो.
किती हाईट बघ ना स्टार.
भरपूर आहेत.
भरपूर ना.
आहेत ना, आहेत.
आहे ना.
झालं ते बघ आता पोपटी
नको नको, राहू दे, राहू दे.
मी ना हात लावतो.
नाही, चालू केली म्हणून.
केलंच ना दादू.
परत टाइम लॅप्स आहे.
आणि पोपटीला खाल्ले आम्ही.
एखाद्या आग लावली मेक्सिकोला.
कच्ची बोंबील खाल्ली आणि
चालली हो.
हा.
मग
मेक्सिकोला की USA ला?
USA Mexico झालं.
America, United.
मस्त आला है ना? हसणार तुला.
सर्दी झाली.
चल, काय पण सांगशील. झालं पण चला.
भारी व्यवस्थित.
मस्त आली.
शेंगा करपणार आहे.